जय खंडेराव करता करविते यांची व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, कारण देवांचे व्हिडिओ आवडत असेल तर मनोरंजन खंडेराव करता करविता. राजा जेजुरीचा खंडेराव हे भगवंत हा मल्हार मार्कंडेय हा साऱ्यांचा कुळदैवत आहे. आ जेजुरीच्या खंडेरावा रे मान तुला देतो भंडाऱ्याचा रे, जेजुरीच्या रे खंडेरावा मान तुला देतो भंडाऱ्याचा रे. मुखी येळकोटाचं नाव घे बाई, मुखी खंडेरावाचं नाव घे बाई, मुखी येळकोटाचं नाव घे बाई, मुखी खंडेरावाचे नाव घे बाई. ए राजा जेजुरीचा सपनात आला ग खंडेराव मल्हार, राजा जेजुरीचा सपनात आला ग खंडेराव मल्हार. बाशिंग बांधलंय देवान ग लचंदनपुरीला जाण्याला ग, बाशिंग बांधलंय देवान ग.